कलम 166 मध्ये तरतूद आहे की जर अपघातामध्ये कोणी जखमी झालं किंवा कोणी मयत झालं तर त्याचे वारसदार किंवा जो जखमी असेल त्याला कॉम्पन्सेशन म्हणजे मोबदला मागण्याचा त्याला हक्क आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे असे काही हार्ड अँड फास्ट काही नियम नाही आहे की कोणी मागणी केली पाहिजे नुकसान भरपाई मिळण्यासाठी, जे त्याच्यावरती जे अवलंबून होते असा. आणि हा जो कायदा आहे हा म्हणजे सामाजिक सुरक्षेसाठीचा कायदा आहे. महिलेचा जर अपघातात मृत्यू झाला तर महिलेचं उत्पन्न काय?
सर, अपघात झाल्यानंतर जखमी किंवा काही लोक दुर्दैवानं बळी पडतात, मयत होतात, त्यांना आर्थिक मोबदला कसा मिळू शकतो? कायद्यात नेमक्या याच्याविषयी काय तरतुदी?
आपल्या देशामध्ये मोटर वाहन कायदा 1988 हा एक असा कायदा आहे, त्यामधील जी कलम 166 मध्ये तरतूद आहे की जर अपघातामध्ये कोणी जखमी झालं किंवा कोणी मयत झालं तर त्याचे वारसदार किंवा जो जखमी असेल त्याला कॉम्पन्सेशन म्हणजे मोबदला मागण्याचा त्याला हक्क आहे. आता लोकांमध्ये बराच मोठा गैरसमज आहे की अरे आपला विमा नाही आहे तर मग आपल्याला मोबदला मिळेल का? तर हे असं नाही आहे. ह्यामध्ये अशी तरतूद आहे की ज्या वाहनाने अपघात केला त्या वाहनाच्या विमा कंपनीकडनं किंवा त्या वाहनाच्या मालकाकडनं तुम्हाला अपघातात जर तुम्ही मयत झाले किंवा जर तुम्ही जखमी झाले तर तुम्हाला मोबदला मिळायचा कायदेशीर हक्क आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला जो मोबदला दिला जातो तर जर समजा कोणी मयत असेल तर त्याच्या उत्पन्नाच्या आधारे आणि त्याचं जे फ्युचर संभाव्य त्याचं उत्पन्न होतं आणि त्याचं एक आयुर्मान किती आहे हे सगळं धरून त्याप्रमाणे त्याचा व्यक्तिगत जो खर्च तो कपात करत परिवाराला मोबदला दिला जातो. परिवार म्हणा किंवा त्याचे जे वारसदार किंवा त्याचे जे कायदेशीर प्रतिनिधी आहेत त्यांना यामध्ये कुठल्याही प्रकारचे असे काही हार्ड अँड फास्ट काही नियम नाही आहे की कोणी मागणी केली पाहिजे नुकसान भरपाई मिळण्यासाठी, जे त्याच्यावरती जे अवलंबून होते असा. आणि हा जो कायदा आहे हा म्हणजे सामाजिक सुरक्षेसाठीचा कायदा आहे. ह्याच्या ज्या ज्या जे तरतुदी आहेत ह्या ज्या जो आपला जो फौजदारी कायदा आहे किंवा जो दिवाणी कायदा आहे त्याचा नाही आहे. हा यामध्ये मूळ उद्देश काय आहे की जो ज्याच्यावरती अन्याय घडला आहे नुकसान अपघात झाल्यामुळे त्यांच्या परिवाराला पुन्हा त्या स्थितीत आणण्यासाठीचा हा कायदा आहे. आणि जर ह्यात जर कोणी जखमी झाले दुर्दैवाने तर त्याची जी अपंगत्व येतं त्या घटनेमुळं आणि त्यासाठी त्याचा जो झालेला खर्च, त्याचा संभाव्य खर्च, औषधोपचाराचा खर्च हे सगळं मिळतं. म्हणजे जर एखाद्याचा जर एक पाय एम्प्युटेट झाला आहे तर तो साधारणपणे 100% तो डिसेबल झाला म्हणजे त्याला अपंगत्व आलं तर त्याचा पूर्ण आयुष्यभराचा त्याचा उत्पन्नाचा जो खर्च आहे म्हणजे त्याला जो उत्पन्न मिळणार होतं त्याच्या आधारे त्याला विमा कंपनीला देणं देय असतं. यासाठी खूप महत्त्वाच्या दोन गोष्टी मी सांगू इच्छितो की महिलेचा जर अपघातात मृत्यू झाला तर महिलेचं उत्पन्न काय? कारण आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये की महिला बहुतांश घरगृहिणी असतात आणि मागच्या 30 वर्षापासून जे नोशनल इन्कम म्हणजे अंदाजे उत्पन्न महिलेचं काय पकडलं जातं तर ते 3-4 हजार 5 हजार रुपये महिना. आता मला सांगा की जी महिला घरकाम करते तिचं जर व्हॅल्युएशन पकडलं आपण तर ते 15,000 20,000 रुपये देऊन सुद्धा ते काम कोणी करणार नाही. धुणे भांडे कपडा सगळं सांभाळणे, परिवाराचं देखभाल करणे, त्यामुळे यावर संशोधन होणं गरजेचं आहे आणि यामध्ये बदल होऊन महिलेचं जे उत्पन्न आहे ते कुठेतरी त्याला एक स्थिरता आली पाहिजे आणि त्या आधारे नुकसान भरपाई दिली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे की यासाठी आपले जे उत्पन्नाचे जे कागदपत्र आहेत त्यामध्ये बँक स्टेटमेंट येतं, आयकर रिटर्न्स येतात, हे आपले व्यवस्थित राहिले पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला क्लेम करायचा आहे, समजा आता एखादा मजूर मेला तर त्याला मग एक मिनिमम वेजेस ऍक्ट किमान जी जो रोजगार आहे त्याचा आधार धरला जातो. बऱ्याच वेळेस काय होतं की कागदपत्रच असतात. आता अशा अनेक केसेस आम्ही बघतो की ज्यामध्ये कागद सापडत नाही, त्याचं उत्पन्नाचं आहे पण त्याचे रेकॉर्डच नाही. समजा एखाद्याचं उत्पन्न चांगलं आहे पण इन्कम टॅक्स रिटर्नच नाही त्याला सुद्धा. त्यामुळं ह्या गोष्टी क्लेम करताना सगळं लक्षात घेणं फार जरुरी आहे.